ठीक आहे नाही? आता जसं आताचा काळ आहे, बोध झालं चौकडे, ठीक आहे नाही? हे तेजस्वी किंवा चमत्कारी आहे अशा प्रकारचे अस्त्र जे का सगळा बोध करून टाकला लोकांना. काही सुद्धा असतं सत्य पावित्र्य असतं राहूच देत नाही. जसं वाटेल तसं, जसं वाटेल तसं, जसं वाटेल तसं, आणि सगळं काही असतं सगळे सत्यानाश करायला लागलेले. हो, हेच असताना बोध होऊ न देता जे सत्यता आहे ते सत्यता आपण पावित्र्य असताना राखलं पाहिजे. प्रभू रामचंद्र असताना लक्ष्मणाला सांगतात, कारण राजा रावण असताना ज्यांनी शस्त्र टाकलं तो जर समोर जर आला, ही शस्त्र सुद्धा कसं टाकलंय, गपचूप अशा प्रकारचं असताना शस्त्र टाकलेलं आहे. हो, आणि तो जर स्वतः समोर गेला हे मेलेत म्हणून, तर राम लक्ष्मण असताना उठतील आणि बाण सोडतील आणि मारून टाकतील. अशा प्रकारचं असतं कथानुसंधान या ठिकाणी आलेलं आहे.
शरबंदी राम सौमित्र सावधानत्वे निजडे शर सन्मुखाल्या निशाचर छेदिती शिर निशारद.
हो, या ठिकाणी राम लक्ष्मण शरबंधनामध्ये पडलेली आहे. शरबंधनाची जी मंत्रशक्ती आहे त्या मंत्रशक्तीच्या ओघामध्ये, कारण सर्व जडे स्थळी काष्टी पाषाणी अवघा व्यापक चक्रपाणी, कारण त्याच भगवंताची कृपा आहे म्हणूनच मंत्र सुद्धा फलीभूत आहे, म्हणूनच त्या मंत्रामध्ये सुद्धा असणारी शक्ती आहे. कारण त्या मंत्राला चेतना देण्यासाठी, मंत्राला चालना देण्यासाठी सुद्धा कुणाची गरज आहे? त्याच भगवंताची, त्या रामाची असणारी गरज आहे. तो मंत्र अवस्थेमध्ये असताना शरबंधनामध्ये जरी अंगावर जरी शरबंधन पडलेलं असेल, मंत्र अक्षता त्या ठिकाणी जरी पडलेल्या असतील, परंतु तो सावधान आहे, बेसावध होत नाही. आणि देवच जर असताना बेसावध झाला तर बाकीच्याच काय चलल हो कुठं? ज्याच्या सत्तेशिवाय किंवा ज्याच्या अधिकाराशिवाय असताना झाडाचं पान सुद्धा हलत नाही, मग बाकीचे असताना काय चालणार आहे तोच बेसावध जर झाला तर. म्हणूनच तर या ठिकाणी सांगतात ते सावध आहेत. जर करता त्यांच्या समोर जर राक्षस गेले तर निश्चितच असतरे राम लक्ष्मण असतरे त्या राक्षसांचा शिरछेद करतील.
आयशिया शिव वरदा बेन सदा सन्मुख नये रावण इंद्रजित स्वयने आपण राक्षस गण नयती.
म्हणून करता असताना त्यांना वरदानामध्ये ज्यावेळेस वरदान मिळालं त्याच वेळेस असताना त्यांना सांगितलेले, ज्यावेळेस असताना राम लक्ष्मणावर असताना या मंत्रशक्तीचं असताना उच्चारण होईल ते शरबंधनामध्ये पडतील, परंतु रामाच्या समोर जायचं नाही. हे की नाही? जर तुमच्या यातीमधलं राक्षसामधलं कुणीही जरी गेलं तरी सुद्धा असताना त्या ठिकाणी त्यांचा शिरच्छेद असताना होईल. मग इंद्रजीतही मरून जात नाही, राजा रावणही जात नाही आणि बाकीचा कुठला कोणीही राक्षस सुद्धा असताना त्या राम लक्ष्मणाच्या समोर जात नाही म्हणतात.
सप्त प्रहर झाली पाटी, सुटती शरबंधनाच्या गाठी, दोघे उठती कडकडाटी, राम जगजठी आणि वार्य.
हो, आणि काही काळ असताना त्या ठिकाणी सप्त प्रहार असणारे जर संपले आहे की नाही, 7 प्रहर झाल्यानंतर असताना 8व्या प्रहाराला हे सावध होतील, म्हणजे राम लक्ष्मण असणारे उठतील आणि उठतील तेही कसे कडकडाटी आपलं बल शक्ती असणार सर्व काही असणार अर्जित करतील आणि युद्धासाठी असणारे सज्ज होतील.
आणि काय गुह्य गोष्टी गरुड येईल श्रीराम भेटी, शर सर्प पळती उठा उठी, दोघे जगजठी निर्मुक्त.
हो, दोघे वीर जे आहेत ना, जगत जेती निर्मुक्त आहेत, कसल्याही बंधनामध्ये असणारे ते सापडले नाही. ही कोण कथा त्रिजटा असणारी सीता मातेला सांगू लागलेली आहे. कारण सीता मातेने सुद्धा आहे की नाही, माया नाही काही नाही, पण ते डोळ्याला थुका लावलं रडायला सुरुवात केलेलं होतं. ते काय जाणत नव्हते का, पण लोकांनी म्हणावं यांच्यामध्ये किती माया, यांच्यामध्ये असणारे किती प्रेम आहे, लोकांना दाखवण्यासाठी वरकडने रडणार सीता माता रडू लागले. परंतु देवाची असणारी जे लीला असते ना, त्यांनी केलेलं नाटकच पण आपल्याला भवचक्रामध्ये असणारं गाठतं बरं का. त्रिजट्याची सुद्धा असणारा तीच अवस्था झाली. सीता माता असणाऱ्या रडत आहे, म्हणून सीता मातेला असणारा सावध करण्याचा एक तिला जे का तरी प्राप्त ज्ञान आहे त्या ज्ञानाचा उद्बोध करण्याचा असणारा प्रयत्न त्रिजटा सीता मातेसमोर करत आहे.
असत्य नवदे माझे वदन, पूर्वी विटाळे नाही जाण, पुढे न बोले असत्य वचन, सत्य भाषण हे माझे.
आई साहेब आतापर्यंत म्हणूनच सांगितलंय बघा रामायणामध्ये, आपला आचार विचार आणि प्रामाणिकता हेच रामायण, याची हेच असतरी पवित्रता आहे, याची हेच असतरी शुद्धता आहे. कितीही रामायण वाचले काही जरी केलं खोटं बोलत जर चाललात ना, काही त्याचा उपयोग होणार नाही. त्रिजटा सुद्धा असताना सांगते, आतापर्यंत असताना मी खोटं बोललेले नाही, खोटं आचरण असताना मी केलेलं नाही आणि यापुढेही करणार नाही. म्हणजे माझ्या तोंडून असताना जे शब्द बाहेर पडतात ना ते सत्य आहे, सत्य त्रिबाधित आहे, याच्यामध्ये काही सुद्धा असणार खोटं नाट नाही, काही एक शब्द सुद्धा असणारा याच्यातला खोटा होणार नाही. आई साहेब माझ्यावर असणारा विश्वास करा, माझ्यावर असणारा भरोसा करा. त्रिजटा असणारा अत्यंत आत्मविश्वासानं सांगू लागलेली आहे.
सीता सतीचे संगती, त्रिजटेशी ज्ञान स्फूर्ती, दृष्टी देखिला रघुपती, विज्ञान स्थिती ठसावे.
हो, कारण संताची संगती मनोमार्ग गती आकडावा श्रीपती हे सांगितलेलं आपण हरिपाठामध्ये असताना सगळं काही असताना म्हणतोच, गातोच असताना, पण नुसतं म्हणूनच त्या दिवशी आपला विषय झालेला होता, अनुभव पाहिजे. अनुभूतीशिवाय असताना काहीच असताना त्याचा उपयोग होत नाही. आपण आपल्या आचरणामध्ये असताना, त्याच्या व्यवहारामध्ये असताना त्याला तर्कबद्ध असताना केलं पाहिजे. कितीही पाठांतर करा, कितीही करा, काहीही करा, परंतु आपल्या अनुभवामध्ये असताना त्याला उतरावं लागेल. संतांच्या संगतीचा असताना हा परिणाम आहे. राक्षसीन होती असताना ते त्रिजटा, परंतु राक्षसी नसताना सुद्धा सीता मातेची असताना संगती असताना त्या ठिकाणी घडली. म्हणून करता असताना हे ज्ञान त्या सीता मातेचं मुळे त्रिजटेला असताना प्राप्त झालं. याच्यामध्ये दर्शन कुणाचं? भगवंताचं, प्रभू रामचंद्राचं. याची देही याची डोळा, प्रभू रामचंद्राचं असताना दर्शन घडलं. म्हणून करता असताना सर्व काही असताना प्रचिती अनुभव असताना त्रिजटेमध्ये असताना आलेला होता. म्हणून सीता मातेला असताना एवढं संबोधन ती करू शकलेली आहे म्हणतात.
आणि प्रत्यक्ष दृष्टांत, विधवा स्पर्श विमान पतित, हे तव घडले नाही येथे, तू सौभाग्यवती श्रीराम.
मी काय ज्ञानी का? मी काय ज्ञानेश्वरी वाचली का? मी काय भागवत वाचले का? कुठलं काही असताना केलेलं आहे का? मी एक राक्षसी नाही, परंतु हे ज्ञान असताना मला जे काही प्राप्त झालंय ना, याची अनुभूती म्हणजे तुझी माझ्यावर असणारी कृपा आणि प्रत्यक्ष भगवान प्रभू रामचंद्राचं मला घडलेलं दर्शन, कारण माझ्यामध्ये असणारी पुण्य आहे. आणि आई साहेब याच्यासाठी असताना दुसरं एक कारण सांगते. काय? ज्या विमानामध्ये असताना आपण बसलात ना, फक्त सौभाग्यवतीच असताना, पतिव्रताच असताना त्या विमानामध्ये असताना बसू शकते. विधवा स्त्री असताना त्या विमानामध्ये बसू शकत नाही. विधवे स्त्रीचा तिला स्पर्श झाल्याबरोबर त्या विमानाचं पतन म्हणजे विमान मोडून खाली पडतं. हे त्रिबाधित सत्य आहे आई साहेब. म्हणून असताना तुम्ही कशा आहात? सौभाग्यवती आहात. तुम्हाला कसल्याही प्रकारचा तुमच्या रामाच्या मृत्यूचं दुःख असताना काही सुद्धा करण्याची गरज नाही. त्रिजटा असताना त्रिवारपणानं सत्यपणानं सांगत आहे.
निमाला असता रघुनाथ, तरी विमान होते पतित, तू सौभाग्य भाग्यवंत स्वस्थ रघुनाथ करबंदी.
आई साहेब, तुम्ही असताना सौभाग्यवंत भाग्यवंत आहात. आणि तसं जर काही असतं तर हे विमान असताना पतित झालं असतं, म्हणजे हे ढासळलं असतं, पडलं असतं, विमानाचा बिघाड झाला असता. आई साहेब चिंता करू नका, काळजी करू नका, माझ्या शब्दावर असताना भरोसा करा.
ज्या श्री स्वभाव विमान प्राप्त, त्रैलोकी होय समर्थ, ते विमान देत लंकानाथ, तू सौभाग्यवंत भाग्याची.
खरोखरच असतं हे विमान असताना आयऱ्या गायऱ्या नतू खायला मिळतो का? कुणालाही असताना हे विमान मिळणार आहे का? अहो त्याच्यासाठी सुद्धा असताना नशीबच पाहिजे, है की नाही? सौभाग्यवंत भाग्यवंतच असताना पाहिजे. कुणालाही असताना एक साधं नाही ते विमान हो, आणि कुणालाही ते मिळणार नाही. तू भाग्यवंतच आहेस म्हणून करताच रावणाच्या सुद्धा मनामध्ये आले की सीतामातेला बसण्यासाठी असताना हे विमान द्यावं, म्हणूनच असताना त्या विमानामध्ये असताना तुम्ही बसू शकता, कारण तुम्ही सौभाग्यवंत आहात. ते जटा बोलते.
दाटून प्राप्त होय विमान, या भाग्याचे निज महिमान, येथे गणू शके कोण तू भाग्य पूर्ण.
खरोखरच असताना तू भाग्यवंत आहे. नशिबात असेल तरच मिळतो, नशिबात असेल तरच मिळतं. जेवण एक घास सुद्धा नशिबात जर असेल तरच असताना मिळतो, नशिबात जर नसेल तर नाही मिळत. खाने दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम, ज्याच्या नशिबामध्ये त्यालाच असताना ते प्राप्त होतं. रावणाची सुद्धा असताना इच्छा म्हणूनच झाली की तुम्ही भाग्यवंत आहात, म्हणूनच असताना हे विमान तुमच्याकडे असताना पाठवण्याची इच्छा राजा रावणामध्ये आली आणि म्हणूनच असताना त्या विमानामध्ये तुम्ही बसलात.
शरपंजरी श्रीराम स्वस्थ सत्य मानुनी वचनार्थ, शोक दैन्य दुःखार्थ सांडी समस्त.
आई साहेब, संपूर्ण दुःख जे आहे ना शरपंजरामध्ये असताना ते पडलेले, त्यांनी सुद्धा असताना ते नाटकच केलेलं आहे, नाटकामध्ये असताना ते वशीभूत झालेली आहेत. म्हणून करता असताना तुम्ही शांत राहा असं या ठिकाणी सीतामातेला ती जटा असताना सांगू लागलेली आहे. आहे का कोण सांगणार?
नाही नाही, तुम्ही सांगा. मी उगा मध्ये डिस्टर्ब केला.
काही नाही, काही नाही.
बघ रामकृष्ण आहे. कोणी वाचायला पुढे येईच ना.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम प्रभु
रामचंद्र भगवान की जय, पवन सूत
हनुमान महाराज की जय. शरपंजरी श्री राम स्वस्थ सत्य मानून वचनार्थ, शोक दैन्य दुःखार्थ सांडी समस्त जानकी.
काही आई साहेब, कसल्याही प्रकारची असणारी चिंता करू नका, कसल्याही प्रकारची असणारी तुम्ही काळजी करू नका, निवांत असा शरपंजरामध्ये ते आहेत. अहो चांगल्या प्रकारच्या असणाऱ्या त्या आसनावर आहेत, काही चिंता करू नका.
संरक्षणाचे अनुवृत्ती त्रिजटेसी सीता संगती, तेने पावली ज्ञानस्फूर्ती, धन्य संगती संतांची.
खरोखरच असते धन्य संगती संतांची म्हणतात. सीतेची संगती असताना त्रिजटेला आहे, म्हणून करता हे सर्व ज्ञान असताना त्रिजटेला प्राप्त झालेलं आहे. म्हणून करता असताना हा उद्बोध सीता मातेला त्रिजटा करू शकलेली आहे म्हणतात.
त्रिजटा केवळ सत्वमूर्ती, नाही असत्याची अनुवृत्ती, तेने फळली संत संगती, ज्ञानस्थिती अनुवादे.
अहो, रामकथेला येण्यासाठी, कीर्तनाला येण्यासाठी याच्यासाठी सुद्धा असणार पूर्वजन्मीचे असणारे पुण्याई असते हो. येईल म्हणल्यानं जाईल म्हणल्यानं सुद्धा जाता येता येत नाही. हे पूर्व संचित जर असेल तरच कथा कीर्तनाला सुद्धा जाता येतं किंवा मनामध्ये असणारी इच्छा उत्पन्न होत असते. नाथबाबांची असणारी ओवी आहे, है की नाही? त्याचप्रमाणे असणार हे अनुभवाचं. कुणीही म्हणतं मी येतो, मी येणार आहे, मी येणार आहे, पण टाइम त्याला भेटणार नाही. त्याच्या मागे असणार दुसरे हजार कामं येतील, हजार लफडे त्याच्या मागे. मी येणार होतो पण पुन्हा तिथं पण असताना बसतो, है की नाही? त्रिजटेचं सुद्धा असताना पूर्वीच असताना भाग्य होतं, तिच्यामध्ये असताना सर्व काही पूर्वजन्मामध्ये असताना जे काही अर्जित होतं त्याच्यामुळेच असताना तिला संतांची संगती म्हणजे सीतेची संगती असताना मिळाली. अहो, काही पाठीमागचं जर आपल्याकडे जर काही असेल तरच आपण श्रीमंतीचा थाटमाट करू शकतो ना, है की नाही? भाग्यानंच जर असेल, पहिलेपासून जर काही असेल आणि नित्य नाही, है की नाही, सगळं काही असताना जर चलत असेल त्याच्यावरच असताना आपण होऊ शकतो. तर मग तशा प्रकारचं असताना या त्रिजटेचं पूर्वीचं असताना भाग्य होतं, म्हणून असताना हा लाभ मिळालेला आहे.
स्वस्थ श्रीराम लक्ष्मण ऐकोणी त्रिजटेचे वचन, सीता झाली सुप्रसन्न स्वानंदे पूर्ण अनुवादे.
हा, सीता माता असताना दुःख करू लागलेल्या होत्या, रडू लागलेल्या होत्या. त्रिजटेनं असताना सांत्वना केली, समाधान दिलं आणि अत्यंत विश्वासाने सांगितलं की रामाला कसल्याही प्रकारचा असताना धोका नाही, त्यांच्यावर कसल्याही प्रकारचा असताना विघ्न नाही. आणि त्रिजटेचं हे बोलणं ऐकल्यानंतर सीतामातेला असताना आनंद झाला. आणि सीतामातेला ज्यावेळेस आनंद होतो त्यावेळेस सीतामाता काय करतात?
जे अनुवादलिसी साजनी तथास्तु हो तुझी वाणी, ऐसे सीता अनुवादोनी श्रीराम दर्शनी सादर.
हो, आणि या ठिकाणी त्रिजटेने प्रभू रामचंद्राविषयी जे आश्वासन दिलं, त्रिजटेला म्हणतात, त्रिजटे तुझ्या तोंडून असणारे जे शब्द बाहेर पडलेत ना, गोड शब्द बाहेर पडलेत, आणि तुझे जे शब्द बाहेर पडले हे असणारे सत्य होत, हेच असणारे सत्य असोत, तुझ्या तोंडामध्ये असणारे खडी साखर, है की नाही? आनंद असणारा तुझ्या शब्दामुळे असणारा मला झालेला आहे. सीता माता असणारे त्रिजटेला बोलतात.
परत विता विमान श्रीरामाचे दूरदर्शन, सीता पाहे सावधान प्रत्यंगी मन न्यासून.
नाथ बाबा असणारे सांगू लागलेले आहेत, त्रिजटेनं प्रभू रामचंद्राचं वर्णन असताना सीतामातेला सांगितलं आणि सीतामातेने आभार व्यक्त केले त्रिजटेचे. यानंतर डोळे बंद असताना सीतामातेने केले, हे की नाही? चित्त असताना कुठं स्थिर केलं? ज्या ठिकाणी भगवंताचं रूप आहे, भगवंताचं असणारी जी अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये असताना आपलं ध्यान आकर्षित केलेले, डोळे बंद केलेले आणि राममय अशा प्रकारचे असणारी समाधी अवस्थेमध्ये असणारे सीतामाता भगवंताच्या चिंतनामध्ये असणाऱ्या गुंतलेले आहे.
ठाण मान गुण लक्षण सबाये श्रीराम लक्ष्मण सीता निरखी आपण सावधान अंतरी.
सीतामाता डोळे बंद केले आणि भगवंताच्या रूपामध्ये त्यांचं ठाण, त्यांचं बसणं, त्यांचं उठणं, त्यांचं बोलणं, त्यांची क्रिया आपल्या मनामध्ये असणार त्याचं पूर्णपणे असणार काय चित्र असणाऱ्या रेखाटू लागलेले आहे. भगवंताचं स्मरण, भगवंताचं चिंतन, आठवण सीतामाता करू लागलेले आहे.
सबाये श्रीराम मूर्छापन्न अंतरी स्वये सावधान बाह्य अर्धोन्मिलित नयन देखना पूर्ण सर्वांगी.
नाथ बाबा सांगू लागलेले, सीतामाता विचार करू लागलेले आहे. सीतामातेने सुद्धा असणारे डोळे बंद केलेले आहेत आणि आपलं चित्त असताना कुठं केलं? ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र शरबंधनामध्ये पडलेले, शरबंधनामध्ये कशा अवस्थेमध्ये पडलेले, शरबंधन असताना कसं झालेले आहे त्यांचं, कोणत्या अवस्थेमध्ये पडलेले आहे. आता सीतामातेला स्मरण होऊ लागलेले, ज्ञान होऊ लागलेलं आहे. सीतामाता पाहू लागलेले आहेत. वर कडणी वरून वरून असणारे ते शरबंधनामध्ये आहेत, पण आतमधून असणारे पूर्णपणे प्रभू रामचंद्र सावचित्त आहेत, सावधान आहेत. सीतामाता प्रभू रामचंद्राचं दर्शन करू लागलेले आहे.
बाह्य श्रीरामा शरबंधन अंतरी बंध मोक्ष विहीन बाह्य रुधिरोक्षित मला किन्न अंतरी निर्मळ निर्गुणत्वे.
बाह्य असणारे सगळे बंधन आहेत, बाह्य सगळं काही असणार कडेकोट बंदोबस्त दिसतोय, पण अंतरी निर्मुक्त, कसल्याही प्रकारचं असणारं बंधन त्या ठिकाणी नाही. अशा प्रकारचे असणारे स्वयं सावधान भगवान प्रभू रामचंद्र दर्शन सीतामाता करू लागलेले आहे.
बाह्ये विकळता रघुपती अंतरी सावध सर्वानुभूती बाह्य पडला दिसतो क्षिती गुणातीती विश्रांत.
हो, या ठिकाणी बाह्य दृष्टीने जर पाहिलं, सहज साध्या डोळ्याने जर पाहिलं तर जंगलामध्ये रणभूमीमध्ये असणारा तो पडलेला आहे.
चेहरा कोमेजलेला आहे, सुकलेला चेहरा आहे, नाजूक असणाऱ्या दुःख अवस्थेमध्ये असणारे सर्व काही भाष्यमान होत आहे. परंतु अंतर्दृष्टीने आतमध्ये जर पाहिलं तर निर्मुक्त आहे, हर्षभरित आहे, आनंदित आहे. वरून असताना सगळं काही असताना व्यापलेलं आहे, पण आतमधून जर पाहिलं तर गुणातीत आहे, निर्गुण आहे. काही त्याच्यामध्ये त्याला दोष किंवा त्याला काही गाठू शकत नाही. अशा प्रकारचा असताना निर्मुक्त भगवंत असताना डोळे बंद करून असताना भगवंताच्या प्रभू रामचंद्राचं दर्शन सीतामाता असताना करू लागलेले आहे.
लक्षता श्रीराम ठाणमान वेदशास्त्रा पडे मौन माझी हरपे गगन गण त्याचे महिमान कोण वर्णी.
मायबाप हो, भगवंताच्या चिंतनामध्ये किंवा दुसरं लवकर लक्षामध्ये येईल बघा, आपल्या आवडीची वस्तू ज्यावेळेस आपण त्याची आठवण करतो, डोळे बंद करा आणि ती जी आवडती वस्तू ती आपल्या डोळ्यासमोर असताना कशी येते, आणि तीच अवस्था सीतामातेचे आत्मा, सीतामातेचा जीव असताना भगवंत प्रभू रामचंद्र त्याचं स्मरण झालं, डोळे असताना बंद केले आणि तो भगवंताचं रूप असताना ठाण मान सगळं काही असताना सीतामाता आठवू लागलेले आहेत. नव्हे, सीतामातेच्या समोर असताना ते चित्र दिसू लागलेलं आहे आणि सीतामाता त्याचं दर्शन घेऊ लागलेले आहे.
ऐसे देखोनी रघुनाथा आपापना विसरे सीता सभा हे कोंदली स्वरूपता पती परमार्था देखन.
आप आपना ते विसरे सीता, स्वतःची स्वतःला असणाऱ्या सीता माता असणाऱ्या विसरून गेलेली आहे. हो, आपण सुद्धा असणाऱ्या आपल्या आवडीच्या चीज वस्तूकडे ज्या वेळेस असताना पाहत असतो ना, आपल्या आपल्या स्वप्नामध्ये असताना आपण सुद्धा असताना रंगून जातो.
कांबळे काका, कांबळे काका.
कुणीच तरी असताना बोलायला लागतं, महाराज काय करायला लागला, कुठे तुमचं असताना ध्यान. अशा प्रकारची असणारी अवस्था माणसाची असणारी होत असते. आणि सीता माता सुद्धा असणारे आपल्या आवडीनं आपल्या प्रेमानं असणारे भगवंताचं रूप असणारं मनामध्ये आणलेलं आहे. सीता माता असणारे विसरून गेल्या, सुधबुध हरल्या, सुधबुध असताना त्या ठिकाणी असणारे काही राहिलेले नाही. आपण कोण आहोत, आपल्या आजूबाजूला कोण आहे, म्हणजे झोपल्यावर माणसाची जशी अवस्था असते ना, आणि तशा प्रकारची अवस्था सीता मातेची भगवंत स्मरणामध्ये असताना झालेली आहे म्हणतात.
छळो जाता स्वय रावणा छळणे श्रीराम सुप्रसन्न देवोनी निजात्मदर्शन सुख संपन्न मज केले.
मायबाप हो, याच्यासाठीच म्हणतात दुसऱ्याला ज्यावेळेस असताना खड्डा खोदायचा असतो ना, त्याच्यासाठी आपल्याला माप देण्यासाठी आतमध्ये असताना उतरावं लागतं, आहे की नाही. दुसऱ्यासाठी असताना वाईट चितू नका, आहे की नाही. दुसऱ्यावर असताना वाईट बुद्धीने असताना बनवू नका. नवे नवे दुसऱ्यासाठी असताना तर्कच आपल्या मनामध्ये असताना आणू नका. ठेविले अनंते तैसेच राह. स्वतःनं स्वतःचा असताना विचार करावा, स्वतःमध्ये असताना माणसानं गुंतून राहावं. सीतेला त्रास व्हावा, सीतेला दुःख व्हावं, सीता माझ्याशी वशीभूत व्हावी म्हणून करता असताना मेलेला राम असताना रावणाने दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु सीता मातेला सच्चिदानंद भगवान प्रभू रामचंद्राचा असताना प्रत्यक्ष सजीव असताना दर्शन रामाने त्या सीता मातेला दिलं आणि आनंदी आनंद असताना सीता मातेच्या मनामध्ये झालेला आहे म्हणतात.
रावण म्हणून कपटी जेने श्रीरामेसी करोणी भेटी निवविले सुख संतुष्टी उपकार कोटी मज त्याचा.
हो, खरोखरच असताना या ठिकाणी ग्रंथकर्ते म्हणतात, जो रावण आहे त्या रावणाला कपटी म्हणू नये, रावणाला पापी म्हणू नये, कारण सीता माता ज्या भगवंताची ज्याची असतरी आठवण करत होत्या त्या रामाची भेट रावणाने घालून दिली. सीता मातेच्या मनाला असतर एक चैतन्य आनंद असतर त्या रावणामुळं, रावणाच्या विचारामुळं सीतेला सुख समाधान भेटलं. म्हणून रावण वाईट नव्हता. आपल्याला पोथी पुराणाला आडवी ते पोथी पुराणाला येऊ देत नाहीत, मग तो रावण <laughs> जो रामाची भेट घालायला देतो तो रावण हे की नाही? सध्या स्थितीवर आपल्याला बघावं लागेल ना, रामायण काय, रावण कोण आहे आणि रावण कशाला म्हणतात. म्हणूनच म्हणतात आपल्या देहावर असतं सगळं काही रावण आहे, रामायण आहे. आपण त्यालाच असतं अवलंबून. रावण मेला नाही, राम मरत नाही, सगळं हे चालू राहतंय. म्हणून तर असतं हा ग्रंथ आहे हो, म्हणून तर पुन्हा पुन्हा उजळणी द्यायची आहे, म्हणून तर पुन्हा पुन्हा असतं हे सगळं काही असतं ऐकायचंय. आपण विसरतो बऱ्याचशा गोष्टी. कशामध्ये आपल्याला धन मिळतं, आपल्याला ऐश्वर मिळतं, आपल्याला समाधान मिळतं, आपल्याला सुख मिळतो, मग देवाला माणूस विसरून जातो. म्हणून करता हे आठवणीसाठी असतं ऐकायचं, नाही ह्याच्यामधून काय मिळतं, काय प्राप्त होतं, कशासाठी उठाठेव करायचा आणि कशाला वेळ वाया घालवायचा. हो, पुनर्प्राप्ती असताना जर करून घ्यायची असेल याच्याशिवाय असणारे दुसरा मार्ग नाहीये. नाथ बाबा असणारे ते सांगतात.
स्वप्नी न ऐके श्रीराम गोष्टी तो प्रत्यक्ष दाविला दृष्टी. रावण म्हणून एक कपटी सुख संतुष्टी निवविले.
काय हो? स्वप्नामध्ये सुद्धा असताना ज्या रामाची आठवण होत नाही किंवा रावण म्हणलं की असताना अंगावर काटे उभे राहतात, अत्यंत तिरस्कारण असताना जो रामाला पाहतो, परंतु त्या रामाची असणारी भेट कुणी रावणाने सीतामातेला असणारे घालून दिली. म्हणून रावण वाईट होता हे म्हणणं असताना चुकीचं आहे, किंवा रावण असताना पापी आहे हे म्हणणं असताना चुकीचं आहे, असं कोण नाथ बाबा असताना आपल्याला सांगतात.
या परिधावणी रणांगणा भेटवणी आश्रय राम लक्ष्मणा त्रिजटा परतली आपण घेऊन विमान सीतेसी.
हो, अशा प्रकारचा असताना हा अध्याय असताना संपलेला आहे. सीता मातेला जो आनंद होता तो आनंद असताना या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्रिजटा असताना त्यांची सेविका होती. त्रिजटेनं विमानासहित सीता मातेला विमानातून आता कुठं अशोकवनाच्या ठिकाणी असताना त्यांचं जे स्थान होतं त्या स्थानावर उतरलेलं आहे म्हणतात.
शोक नाही सीतेच्या मनी या लागी पावली अशोक स्थानी सुख संपन्न निज बंधनी श्रीराम पत्नी सुखरूप.
हो, या ठिकाणी जे अशोकवन आहे, अशोकवनाचा अर्थच आहे ज्या ठिकाणी असणारा शोक नाही. मग सीता मातेला जो शोक होता तो शोक असताना संपला, म्हणून त्रिजटा सीता मातेला कुठं घेऊन आल्या? अशोक वनाच्या ठिकाणी असणाऱ्या घेऊन आल्या आणि सुखरूपपणानं असणाऱ्या सीता माता त्या ठिकाणी थांबलेल्या आहे.
उल्लंघन या लंका भुवन ठाकोनी आली अशोक वन तेथे खेचोनी विमान ठेवी आपण सीतेसी.
ही लंका ही देह आहे बर का. ह्या देहाच्या आतमध्ये असणाऱ्या चिंताच आहेत, काळजीच आहेत, सर्व काही आहे याच्यामध्ये. आणि याच्यामधून ज्यावेळेस विदेही असणारा माणूस होतो त्यावेळेस असणाऱ्या सुखा समाधानाला असणारा जातो. लंका ओलांडली, हे जे शरीर आहे ना, हे शरीर असणारं मागं टाकलं आणि ज्या ठिकाणी अशोक वन आहे त्या ठिकाणी विमानाला खेचलं म्हणतात. आणि त्या ठिकाणी असणारी सीतेला, शांतीला, सुखाला, समाधानाला ठेवलं. कारण ही जो जोपर्यंत असणारा हा देह आहे ना तोपर्यंत चिंता काळजी सगळंच असणारे घेऊनच चालतो आपण लटांबर. हो, हिच्याच्या नांगीवर असणारे जे विराट म्हणतात ना, है की नाही, तशा प्रकारचं असणारे ह्या शरीराबरोबर मध्ये सगळंच असणारे आपण भरलेलं आहे. निवडायचं ह्याच्यातून कोणचं वजन आहे, कोणचं हलकं आहे, कोणचं भारी, याच्यातून तर रस्ता काढायचा आहे. हाच तर संसार असताना आपल्याला करायचा आहे आणि या संसारातून तर असताना निर्मुक्त व्हायचंय. म्हणून तर असणारी संतांच्या संगतीची असणारी गरज आहे. म्हणून तर असणाऱ्या कथा कीर्तन असणारे ऐकायचे असतात, म्हणून तर तीर्थयात्रा करायची असते, म्हणून तर भगवंताच्या दर्शनाला जायचं असतं. कारण आपल्यामध्ये आपल्याला कळलं पाहिजे तरच असणारी भगवंताची असणारी प्राप्ती होत असते म्हणतात. बोला.
छळन करिता रावणा छळन सीता सुप्रसन्न एका जनार्दना शरण रामायण अतिरम्य.
राजा रावण सीता मातेचं छळण करण्यासाठी गेला होता, परंतु राजा रावणच असताना दुःखी झाला. कारण सीता माता दुःखी झालेली रावणाला पाहिजे होती, म्हणून छळण असताना राजा रावणानं केलं होतं. पण सीता माता दुःखी झाल्या का? सीता माता आणखीन सुखी झाल्या. सीता माता तर आता माणूस असताना कोण झोपतो चांगला? ज्याला काही काळजी नाही, ज्याला काही चिंता नाही, ज्याला काही घोर नाही, तोच माणूस असताना निवांत असताना झोपतो ना डाराडोर करत. आणि ही सीता माता झोपलेली म्हणजे समाधी सुखामध्ये असणारी ती गेलेली आहे. आणि अशा प्रकारची सीता मातेला झोप लागलेली पाहून राजा रावणाच्या मनामध्ये आणखीन तळमळ तळमळ आणि उठलेली आहे म्हणतात.
श्रीरामा करिता शरबंधना श्रीराम शरबंदी सुप्रसन्न एका जनार्दना शरण रामायण अतिरम्य.
नाथ बाबा सर या ठिकाणी सांगू लागले, प्रभू रामचंद्राला शरबंधनामध्ये असणारं बंधन कुणी रावणानं केलेलं होतं, हे की नाही? कपटानं असताना त्या ठिकाणी मीच असणारा सर्व अहंकार त्या ठिकाणी आलेला होता. अहंकाराने राजा रावणाला शरबंधनामध्ये टाकण्याचा असताना त्या ठिकाणी प्रयत्न केला केला म्हणतात. परंतु स्वयं प्रभू रामचंद्र असताना त्या ठिकाणी निर्गुण निराकार आहे, त्यांना काही आकारच नाही, त्यांना काही रूपच नाहीये. आणि अशा भगवंताला असताना कुणीच बांधू शकत नाही, निर्मुक्त सदैव ते आहेत म्हणतात.
रावणे करिता ती बंधना, श्रीराम सीता सुप्रसन्न, एका जनार्दना शरण, रामायण अतिरम्य. श्री राम सीता दर्शन देखता दोघे सुप्रसन्न, एका जनार्दना शरण, रामायण अतिरम्य. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे एकाकार्तिकायां जानकी श्रीराम दर्शनम नाम द्वादशोऽध्याय गोडः.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय.